मराठा आरक्षणची आरपार लढाई सुरू झाली असून उद्या मुंबईत मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आंदोलनास सुरुवात करणार आहेत. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी पंढरपुरातूनही हजारो मराठा बांधव निघाले आहेत. माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील हे सुद्धा मुंबईकडे रवाना झाले आहेत. यापूर्वी त्यांनी पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी त्यांच्यासोबत अनेक मराठा बांधव व पंढरपूर मर्चंट बँकेचे माजी चेअरमॅन नागेश काका भोसले उपस्थित होते. यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना आमदार अभिजित पाटील यांनी पुढील प्रमाणे प्रतिक्रिया दिल्या आहे.
मनोजदादा जरांगे पाटील साहेबांचा जो लढा आहे हक्काच्या आरक्षणाच्या संदर्भात, त्यासाठी अख्खा महाराष्ट्र महासागर म्हणून मुंबईच्या दिशेने निघालाय. मी देखील एक त्यातला कार्यकर्ता म्हणून, माझ्या मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून आणि माझ्या पंढरपूर तालुका असेल, माढा तालुका असेल, सर्व जिल्ह्यातील सर्वांना सोबत आज आम्ही त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालोय. मोठ्या संख्येने आपल्या भागातून खूप मोठी सहकारी आज समाज बांधव या आरक्षणाच्या लढाईत मनोज दादाला साथ देण्यासाठी मोठ्या संख्येने निघाले. आम्ही सर्वजण त्यामध्ये सामील आहोत. आपण जर बघितलं असेल तर आरक्षणाच्या यावर निवडून आल्यानंतर पहिला मनोज दादा जरांगे पाटील साहेबांच्या लढ्याला त्या ठिकाणी सरकारनं भूमिका घ्यावी. मी पहिल्या अधिवेशनात पहिलं भाषण मी मराठा आरक्षणावरती मनोजदादा जरांगे पाटील या लढ्यावर केलंय. मला या निमित्तानं सरकारनं त्या ठिकाणी भूमिका समजून घेऊन गेल्या चार महिन्यापासून मनोजदादांनी जो अल्टिमेट दिला होता एकोणतीस ऑगस्टला त्या ठिकाणी आम्ही येतोय, तर त्याच्यावरती जर योग्य वेळी योग्य तोडगा निघाला असता तर समाजाला मुंबईला किंवा आज सणासुदीचं त्या ठिकाणी जावं लागलं नसतं. आता आज देखील वेळ गेलेली नाही, तरी सरकारनं लवकरात लवकर तोडगा काढून निर्णय घेऊन त्या ठिकाणी विशेष अधिवेशन बोलवावं आणि विशेष अधिवेशनामध्ये जी चर्चा घडणं अपेक्षित आहे याच्यावरती त्या ठिकाणी घडवून आणावं.